नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. विरोधकांच्या गदारोळात राज्याचा अर्थसंकल्प सादर. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारांनी बासष्ट हजार आठशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचं बजेट केलं सादर. तर विरोधकांकडून विधानभवनाबाहेर अर्थसंकल्प पुस्तिका जाळून निषेध. अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांची फसवणूक, कर्जमाफीऐवजी फक्त आश्वासनांची गाजरं, विखे पाटलांची टीका. तर सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण, रघुनाथदादा पाटील यांचा आरोप. सोलापूर इथं विविध मागण्यांसाठी जनहित शेतकरी संघटनेनं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर केलं बोंबाबोंब आंदोलन. आरग गुटखा प्रकरणातील फिरोज जमादार आणि शिशुपाल कांबळे यांना पुन्हा होणार अटक. जामिनाचा अर्ज सांगली जिल्हा न्यायालयानं फेटाळला. मुख्य सूत्रधार फरारच. आणि पर्यटकांना व मुंबईकरांना अठरा मार्च पासून राणीच्या बागेत पेंग्विन दर्शन. एस बी एन मराठीचे प्रतिनिधी अशोक जाधव यांचा स्पेशल रिपोर्ट.